तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सप्टेंबर 2025चा हप्ता हा आता लाडक्या बहिणींना जमा होणार आहे. या हप्त्यासाठीचा जो निधी आहे तो वितरित करण्याबाबत शासन निर्णय हा शासनाने निर्गमित केलेला आहे. यामधून आपण पाहणार आहोत वितरित करण्यात येत असलेला निधी किती आहे व हा निधी सर्व लाडक्या बहिणींना कोणत्या तारखेपर्यंत जमा होणार आहे याविषयीची माहिती. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो शासन निर्णय, याचा हा विषय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करण्याबाबत आणि हा शासन निर्णय दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी महिला व बालविकास विभागाकडून निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये हा शासन निर्णय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अनुसूचित जाती घटकाकरिता सन 2025-26 आर्थिक वर्षात मागणी क्रमांक सामाजिक सुरक्षा कल्याण योजना कार्यक्रमाअंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सहाय्य अनुदान वेतनेतर या लेखाशीर्षाखाली रुपये 3,960 कोटी इतका निधी हा नियतव्यय मंजूर करण्यात आलेला आहे. तर त्यावर आता जो शासन निर्णय आहे तो आपण येथे पाहूयात. तर वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक 7/4/2025 रोजीच्या पत्रान्वये सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता निधी वितरणाची कार्यप्रणाली ठरवून दिलेली आहे. त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी लेखाशीर्षाखालील सहाय्य अनुदाने वेतनेतर या उद्दिष्टाखाली रुपये 410 कोटी 30 लक्ष एवढा निधी हा प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बालविकास विभाग यांना अर्थसंकल्पित निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता ही देण्यात आलेली आहे. आणि या मान्यते आता या योजनेचा निधी हा सर्व लाडक्या बहिणींना जमा होणार आहे. तर हा निधी कधी जमा होऊ शकतो तुम्ही इथे पाहू शकता. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, महिला व बालविकास विभाग यांना प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत पाठवण्याबाबत दक्षता घ्यावी, अशा प्रकारची देखील माहिती देखील या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे. तर आता राज्यातील सर्वच लाडक्या बहिणींना या योजनेचे पैसे म्हणजेच सप्टेंबर 2025चा हप्ता हा जमा होणार आहे. कारण या योजनेसाठीचा जो लागणारा निधी आहे त्या निधीचं वितरण करणारा शासन निर्णय देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि शासन निर्णय निर्गमित केल्याच्या नंतरच काही दिवसामध्येच लाडक्या बहिणींना याचा हप्ता हा जमा होतो. तर ही होती या संदर्भातली सविस्तर माहिती. माहिती जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.